नमस्कार, मी स्नेहा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण चीज कॉर्न बनवणार आहोत. खूप छान दिसताय ना, आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. यातले चीजसुद्धा तुम्ही बघा, एकदा बनवले ना तर घरचे बोलतील परत परत बनव, इतके टेस्टी हे लागतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. 5 ते 6 बटाटे उकळून घ्यायचे आहेत, त्याची साल काढून त्यांना किसून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी ब्रेडक्रम्स टाकायचे आहे, 1 वाटी कांदा टाकायचा आहे, थोडीशी शिमला मिरची टाकायची आहे, बारीक मिरची थोडीशी टाकायची आहे कट करून, 1 चीज क्यूब किसून घालायचा आहे. चीज जास्त टाकलं तरी चालेल. स्वीटकॉर्न असतात ना, त्यांना थोडंसं असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, चवीनुसार तिखट टाकायचं आहे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, धना पावडर टाकायची आहे, चिलीफ्लेक्स आणि ओरिगॅनो टाकायचं आहे. आता हे सर्व ना व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर ना आपल्याला स्लरी लागणार आहे, तर त्याच्यासाठी एक बाउल घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 1 वाटी कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडं थोडं करत पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं करतच टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाही, अशी स्लरी तयार करून घ्यायची आहे. जे मिश्रण आपण तयार केलेलं होतं ना ते घ्यायचं आहे, त्याला व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये ना आपल्याला चीज टाकायचं आहे, तर हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे वाटीसारखं. त्याच्यामध्ये चीज टाकायचं आहे. आता इथे मॉझरेला चीज मी वापरलेला आहे, तुम्ही चीज क्यूबसुद्धा टाकू शकतात. त्याला व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे. हे पॅक करताना आहे ना व्यवस्थित करायचं आहे, म्हणजे ते तेलात टाकल्यावर असे फुटणार नाहीत. तर ही काळजी घ्यायची की हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे, पॅक करून घ्यायचं आहे. आता हे ना जी स्लरी तयार केलेली होती ना आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित असं सर्व स्लरी लावून घ्यायची आहे आणि ब्रेडक्रम्समध्ये याला टाकून सर्व साईडने ब्रेडक्रम्स लावून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असे हे लावून घ्यायचे आहेत. छान असं ते व्यवस्थित लागलं पाहिजे. आता असेच सर्व तयार करून घ्यायचे आणि तळून घेऊ आपण. आता हे तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये हे बॉल्स टाकायचे आहेत. अगदी खूप जास्त नाही टाकायचे, एका वेळेस 3 ते 4 इतकेच टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची.
छान असे क्रिस्पी आणि गोल्डन होईस्तोवर ना हे परतून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदा नक्की ट्राय करा, हे चीज बॉल खूप छान लागतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.